सदैव मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आज धाराशिवच्या दौऱ्यावर होते धाराशिव मधील गावांना त्यांनी भेटी देऊन पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली या पाहणी दरम्यान त्यांनी जमलेल्या शेतकऱ्यांशी संवाद साधला यावेळी खचून जाऊ नका आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आपण सरकारला मदत करायला सांगू असं आश्वासन उद्धव ठाकरे यांनी दिले तसेच शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करा कर्जमाफी करा अशी मोठी मागणीही यावेळी त्यांनी केली आहे पाहुयात भेटायला जरूर आलेला आहे कारण हा संकट मराठवाड्यावरती किती महत्वाचे गोष्टी आहे असं संकट येत त्यावेळेला संस्कार गंभीर नाही पण राजकारण करे तुमच्यावरती मी अन्याय सुद्धा हो देणार या सरकारला तुमचं मी अन्याय सुद्धा करा देणार नाही हे सरकार अभिमान टीका होती अभिमानात शब्द करण्याला योग्य वाटतं अयोग्य वाटेल पण होणार प्रवीण स्वामी प्रत्यक्ष तुमच्या सोबत म्हणजे मी व्हिडिओ बघितले आणि त्यावेळेला कैलास काय आम्हाला त्यावेळेस जनतेला वाटेल होते पण आम्ही आमच्या जनतेला वाचवण्याचा प्रयत्न किंवा मुख्यमंत्र्यांनी काय घोषणा केली कशी घोषणा केली त्याच्या वतीने नंतर बोले पण मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की दर वेळेला तुम्ही जे सांगता की योग्य वेळी आहोत करू योग्य वेळी चुकी योग्य वेळी येणार तरी का त्याच्यासाठी तुम्ही पंचायत आमची मागणी आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे की ज्याप्रमाणे आम्ही कर्ज सम्रेश केला होता तसाच ही आहे या सत्यता सापडलेल्या शेतकऱ्याला खोडा करा आणि त्याला कर्ज खोटा करावी पहिली मागणी आहे तुम्हाला मागणी आहे की नाही मग सत्ता करणे शेतकऱ्यांनी घेतलेली आहे सरकारने काय मदत तयार केल्या सर्व शेतकऱ्यांची एक मोठी मागणी केली हे अपडेट मिळाले पाहिजे तुम्हाला मान्य आहे का शेतीचं एका वेळेचं नुकसान नाही झालं शेती जी नवीन गेलेली आहे की पुन्हा नीट शेती करायला तीन ते पाच वर्ष लागणार आहेत आणि आज जी काय समाजवून अडीच हजार कोटीची मदत सरकारने जाहीर केलेली आहे की संपूर्ण मराठवाडा जरी धरला तरी प्रत्येक शेतकऱ्याला एक तरी किती मिळणार आहे आणि आता जे नुकसान झालं पाणी पिकं जी होती ती चढून गेले आणि साफसफाई करा किती येणार साफसफाई करण्याचा खर्च त्याच्यात खर्चाचा खर्च त्याच्यात जमिनीची जिथे सगळी वापरात झालेली ती नीट वेगळी करण्याचा खर्च आता शेतकरी पुन्हा उभा राहणार कर्चा पदाच्या पायावर आणि म्हणून शेतकऱ्यांना खर्च उपचार करा दुसरी गोष्ट पीक विम्याची सुद्धा जी काही जे निकष बदलले आहेत तर पीक विम्याची सुद्धा रक्कम मी पूर्ण मिळत नाही आता सुद्धा एका पीक विम्याची रक्कम ही मिळणार असेल तो उपयुक्त काय कशा प्रकारे तुम्ही म्हणून फक्त एकच सांगतो की आज माझ्या आता काही नाही आहे मी तुम्हाला फक्त हे आणि विश्वास द्यायला नाही हा विश्वास तुम्हाला मात्र आता येताना जर मला कुठल्या एका की आज

तुमचं कुटुंब अवलंबून असता गृहाकडून असं वेळेवाकडं पाहून उचलू नका आत्महत्या करू नका वाईट दिवस जातात हे दिवस जातील या भोमाना हे दिवस जाण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू फक्त एक काम करायचं माझे इकडे सगळे म्हणजे माझे म्हणजे आपले सगळे लोकप्रतिनिधी आहेत की मदत जी जाहीर केली ती तर आलीच पाहिजे त्याच्या पलीकडे जाऊन मदत करता ती केली पाहिजे पण मदत देताना वेळेवाकडी निकष लावले गेले आणि सरकारी अधिकारी जर का मुख्यमणाने वागत असतील तर त्यांना सुद्धा सरळ करण्याची हिम्मत आपल्याला दाखवावीच लागेल आणि शेतकऱ्याच्या हातात जे काय कोणत्या मिळून द्यावंच लागेल मी तुम्हाला परत एक हा जोड विनंती करतो की खचून जाऊ नका बँकेच्या बँकेच्या वसुलीच्या नोटीस आलेल्या आहेत या सगळ्या नोटीस एकत्र करून मुख्यमंत्र्यांकडे पाठवून द्या सगळ्या एकत्र करा आणि तुमच्याकडे ज्या आपण मुख्यमंत्र्यांचा आहोत की बाबा हे सगळं तुम्ही भरा आता आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाज साधना न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा